मुस्लिम एज्युकेशन सोसायटीच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता करिअर मार्गदर्शन वर्गाचे आयोजन दापोली शहरातील रसिक रंजन हॉलमध्ये करण्यात आले होते. या मार्गदर्शन वर्गास सुप्रसिद्ध करिअर मार्गदर्शक, शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर मुबारक कापडी यांनी विद्यार्थ्यांस करिअर विषयक व जीवन कशाप्रकारे जगावे याविषयी अनमोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सुरुवात साकीब खान व रफत मेमन यांच्या सुमधुर आवाजात कुराण पठणाने झाली. त्यानंतर आलेल्या पाहुण्यांचा सन्मान संस्थेच्या वतीने करण्यात आला. रत्नागिरी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या जिल्हाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल नॅशनल हायस्कूल दापोलीचे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांचा मुबारक कापडी व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून सन्मान करण्यात आला. करिअर मार्गदर्शन वर्गात बोलताना कापडी म्हणाले की विद्यार्थ्यांनी शॉर्टकट रस्ता न धरता उच्च ध्येय बाळगावे. ईश्वराने आपल्या शरीरात भरपूर असे गुण भरून पृथ्वीवर पाठवले आहे. आपल्या आतील ऊर्जेचा वापर आपण केला पाहिजे. निराश व्यक्तींच्या सानिध्यात राहिल्याने आपल्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशा व्यक्तींचे सानिध्य आपण टाळले पाहिजे. शिक्षणाच्या व नोकरीच्या भरपूर संधी ज्या उपलब्ध आहेत त्या जाणून घेऊन योग्य तो मार्ग स्वीकारून आपले जीवन आपण यशस्वी केले पाहिजे. अशा कोणकोणत्या स्वरूपाच्या संधी आहेत ते त्यांनी या प्रसंगी विद्यार्थ्यांना सांगितल्या. या शिबिरास U A Dalvi English Medium High School, Konkani English Medium High School, Harne येथील नॅशनल हायस्कूल आदींचे विद्यार्थी व शिक्षकवृंद उपस्थित होते. या कार्यक्रमास मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सिराज रखांगे, गव्हर्निंग बॉडी चेअरमन लियाकत रखांगे, सचिव इक्बाल परकार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जावेद मणियार, trustee Hamid Bangi, college committee chairman Arif Memon, chairman Rafiq Memon, trustee Nazir Pathan, Nazim Kazi, national high school हर्णैचे मुख्याध्यापक आसिफ भाटकर, यू ए दळवी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका नुजत रखांगे, माजी शिक्षण विस्तार अधिकारी ताजुद्दीन परकार, इसहाक मुरुटकर, सलीम मेमन, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे राज्य कार्याध्यक्ष मोबीन बामणे, जिल्हाध्यक्ष शौकत महाते, शृंगारतळी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ सय्यद मॅडम, माजी मुख्याध्यापक अकबर आराई आदी मान्यवर तसेच बहुसंख्य पालकवर्ग व हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सलमान मोमीन यांनी तर मोहतसीम रखांगी यांनी उपस्थितांचे आभार मानले. कोकण समाचार.